जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद, विषय कंसाचा उद्धार. हत्तीचा दात खांद्यावर घेऊन दोघेही रंगमंडपात आले. आधीच सावळा, त्यात रक्ताचा शिडकावा अंगावर झालेला कृष्ण अधिकच शोभून दिसत होता. मथुरावासीय स्त्रियांना आनंद गगनात मावेना. त्या रामकृष्णाच्या गुणांचे वर्णन करू लागल्या. कोणी त्याच्या पराक्रमाचे वर्णन गायला सुरुवात केली. इतक्यात दोघेजण आखाड्यापाशी आले. मुष्टिक चाणूर यांना थोडेसे भयच वाटत होते. तरी कंसाच्या आज्ञेचे पालन केले नाही तर मरणच पत्करावे लागेल. त्यापेक्षा कृष्णाच्या हातून मरण आले तर बरे, या उद्देशाने ते कुस्तीला उभे राहिले. श्रीकृष्ण चाणूर आणि बलराम मुष्टिक अशा जोड्या ठरल्या. वाद्ये वाजतच होती. त्या तालावर नाना तऱ्हेचे डावपेच चालू होते. मोठ्या धिप्पाड मल्लांचे लहान मुलांशी मुष्टियुद्ध ही कल्पनाच थरारक होती. त्यांनी कंसाला अधर्माचा पुतळा म्हणून निंदायला सुरुवात केली. कानशिलावर कडाकड बोटे मोडली. बघवत नाही म्हणून घरी परतावे तर कृष्णाचा पवित्रा बदलला की बघण्याची ओढ वाढे. कृष्णाला यश येऊ दे असे सगळ्यांनी मनोमन प्रार्थना करीत होत्या. इतक्यात चाणूराने कृष्णाच्या छातीवर मुठीने प्रहार केला. त्याचबरोबर चाणूराचे दोन्ही बाहू धरून त्याला हवेत गरगरा फिरवले आणि खाली आपटला. चाणूर गतप्राण झाला. बलरामाने मुष्टिकाच्या कानशिलावर नेम धरला आणि एक चपराक मारली. त्यासरशी तो रक्त ओकला आणि प्राणास मुकला. कूट नावाचा पहिलवान त्वेषाने आखाड्यात उतरला. बलरामाने डाव्या हाताच्या रेट्यानेच त्याला ठार केले. श्रीकृष्णावर शल चालून आला. कृष्णाने त्याचे मस्तक उडवले. तोशलाला उभा चिरला. किरकोळ मल्ल मागच्या मागेच पळाले. हे पाहून कृष्णाची सवंगडी काही कृष्णासमोर काही रामासमोर आले. वाद्यांच्या तालावर त्यांच्याशी नाना तऱ्हेची क्रीडा करून उभयंतांनी सर्वांना आनंदित केले. चिडलेल्या कंसाने वाद्य बंद करायला सांगितली. या वसुदेवाच्या कार्ट्यांना मथुऱ्याच्या बाहेर हकलून द्या. दुष्ट वसुदेवाला ठार करा. नंदाला कैद करा. उग्रसेन माझा पिता असला तरी त्याची गय करू नका, त्याला ठार करा. मद्याचा कैप चढलेला मनुष्य जसा बरळतो तसा कंस बडबडू लागला. कृष्णाने तीरासारखी त्याच्याकडे धाव घेतली. कंस तलवारीने वार करणार तोच कृष्णाने वरच्यावर त्याचा हात धरला. गरुडाने झेप घेऊन सापाला पकडावे तसेच झाले. सगळी माणसे डोळ्याची पाते न लवता बघू लागले. कंसाच्या मस्तकावरचा मुकुट खाली पडला. कृष्णाने त्याला खेचून सिंहासनाच्या खाली आणले. एक दोन डावपेच घातले न घातले तोच कंस उताना पडला. कंसाने त्याच्या छातीवर एक ठोसा लगावला.
कृष्णाने त्याच्या छातीवर एक ठोसा लगावला. कंसाचा प्राण गेला. देह अस्ताव्यस्त पसरला. शेवटच्या क्षणाला द्वेषभावनेनं का होईना पण कृष्णाचे चिंतन घडत होते. त्यामुळे कंसाला स्वरूपमुक्ती मिळाली. कंसाचे 8 भाऊ होते. कंक न्यग्रोध धावून येत आहे ह्याचं पाहून बलरामाने त्यांचा नाश केला. देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. कंसाच्या आणि त्याच्या भावाच्या स्त्रियांना अतीव दुःख झाले. कृष्णाने त्यांचे सांत्वन केले. मृताचे ऊर्ध्वदेहिक कर्म उरकायचे म्हणून उग्रसेनाला मुक्त केले आणि वसुदेव देवकीला बंधमुक्त केले. मातापित्याच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. जगदीश्वराला आपण पुत्र मानावे हे त्यांना धाडसच होईना. श्रीकृष्णाने आपल्या योगमायेने त्यांना झाकळले. आई बाबा असे म्हणून उभयतांनी त्यांना आलिंगन दिले. अपराधाची क्षमा करा असेही वारंवार म्हणाले. ज्या वयात आईवडिलांना सुखवायचे, बाललीला दाखवायच्या, त्या वयात दुर्दैव म्हणून राहता आले नाही. तुमच्या प्रेमाला आम्ही वंचित झालो. माता पिता यांची सेवा ही भगवंताच्या पूजेपेक्षा श्रेष्ठ असते हे आम्हाला घडली नाही. डोळ्यात पाणी आणून कृष्ण बोलत होता. त्या बोलाने दोघे भारावून गेले. वसुदेव देवकीला परमानंद झाला. प्रेमभराने त्यांनी उभयताचे अवग्रहण केले. वसुदेवाने पित्याची जबाबदारी जाणली. गर्गमुनींना बोलवून घेतले आणि उपनयन संस्कार दोघांचाही पार पडला. कृष्णाच्या जन्माच्या वेळी गोप्रदानाचा संकल्प आनंदाने पूर्ण केला. उपनयन संस्कारानंतर रामने कृष्ण अवंतिकेला सांदीपनीकडे वेद अध्ययनाकरता गेले. तेथे आश्रमाला शोभेल असेच वागून थोड्याच अवधीत गुरुदेवाचे मन जिंकले. केवळ 2-3 महिन्यातच सर्व विद्या आत्मसात केल्या. प्रखर बुद्धी, मनमिळाऊ स्वभाव, सर्वांशी समभावाने वागणे यामुळे आश्रमातसुद्धा सर्वांचा आवडता झाला. इतर विद्यार्थ्याप्रमाणे पडेल ते काम दोघेजण करत होते. निरोप घेताना सांदीपनींना काही मागायचे नव्हते, पण गुरुपत्नीचा स्त्री सुलभ स्वभाव, आपला मृतपुत्र पुन्हा मिळावा हीच गुरुदक्षिणा त्यांनी मागितली. कृष्णाने समुद्रात त्याचा शोध घेतला. तेथे मिळेना म्हणून यमाच्या संयमनी नगरीकडे धाव घेतली. यमाला सारा इतिहास सांगितला. त्यांच्याकडून पुत्र मागवला. गुरुजींच्या स्वाधीन केला. त्याचवेळी गुरुजी काय समजायचे ते समजून गप्प राहिले. आश्रमवासियांचा निरोप घेऊन दोघे मथुरेत परतले. एकदा कृष्णाचा सखा उद्धव याला कृष्णाने मुद्दाम बोलवले. उद्धव बृहस्पतीचा शिष्य होता. अत्यंत बुद्धिमान, उत्कृष्ट सल्लागार. उग्रसेनाच्या राज्यात त्याला सल्लागार मंत्री म्हणूनच नेमले होते. गोकुळात जाऊन कुशलतेने कळवायचे हे काम त्याला दिले. सर्वस्व अर्पण करणाऱ्या गोपींना संदेश पोहोचवायचा होता. गोपी घरादारावरील प्रेमाचा त्याग करून अंतःकरणापासून भगवंताचे नाम घेत होत्या. सर्व चित्त भगवंताकडेच लावून लौकिक कर्म करीत होत्या. भगवंताची आज्ञा मानून उद्धव निघाला.
गायी परततात अशावेळी गोकुळात आला. नंदाने उत्कृष्ट स्वागत केले. कृष्णाच्या बाललीलाचे कौतुक उद्धवाला ऐकले. कृष्णाला गोकुळाचे स्मरण होते का असे विचारले. नंद समजून होता की श्रीकृष्ण हा नारायणाचा अवतार आणि बलराम हा शेषाचा अवतार आहे. दोघेही त्यांच्या लीला गाण्यातच तन्मय होत. उद्धवाने कृष्णाचा निरोप सांगितला. साक्षात परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात विराजमान असतोच. तो अजन्मा असून सहज लीलेने तीन गुणांना धारण करतो. उत्पत्ती, पालन आणि संहार सुद्धा तोच करतो. चित्तात अहमबुद्धी जागी झाली की जीव स्वतःला कर्ता समजतो. त्याच्या अस्तित्वाशिवाय एकही वस्तू असणार नाही या विचाराचे दृढीकरण झाले की तोच परमार्थ, तोच परमार्थ. भगवत चिंतनात रात्र केव्हा सरली हे काही कळालेच नाही. नंदाच्या दाराशी रथ पाहून गोपींना वाटले पुन्हा अक्रूरच आला. पण कृष्णाचा निरोप आणणारा हा उद्धव आहे असे कळाल्यावर त्यांनी उद्धवाला नमस्कार केला. विरह अवस्था अत्यंत शोचनीय असे समजून उद्धवाने त्यांना ज्ञानामृत पाजायला सुरुवात केली. आपला आत्मा हा भगवंताचा अंशच. उगाच मायेत गुरफटून शोक करू नका. जागृती, स्वप्न, सुषुप्ती या अवस्था मायेच्याच कर्तृत्वाने निर्माण होतात. बोधस्वरूप अखंड आत्माच विश्वरूपाने, तेजस अभिमान रूपाने तर कधी प्राज्ञ अभिमान रूपाने प्रगट होतो. म्हणून गोपींनो, तुम्ही शोक करू नका. जवळ असलेल्या व्यक्तीचे चिंतन घडत नाही, तीच व्यक्ती दूर गेली की या न त्या रीतीने सतत स्मरण होते. सतत ध्यानाने मी तुमच्या सानिध्यात असल्याचा नक्की अनुभव येईल आणि शरीराचे सानिध्य हा मायेचा खेळ आहे. ध्यान साधा, वृत्तीरहित मन करा, तेच माझ्याकडे लावा, मी कायमचा तुम्हाला माझ्याकडे नेईन. निराश होऊ नका. या देहातच सारूप्य स्थितीचा अनुभव घ्या आणि अखंड रहा, अखंड आनंदात राहा, असा निरोप उद्धवाने श्रीकृष्णाचा गोपींना सांगितला. सर्व गोपींनी उद्धवाला राहण्याचा आग्रह केला. ज्ञान व भक्ती यांचा मिलाप झाला. भक्तीशिवाय ज्ञान कोरडे, ज्ञानाशिवाय भक्तीला रुची नाही. गोपींनी मोक्षाची इच्छा कधीच केली नाही. मनाची एक एक वृत्ती श्रीकृष्ण चरणावर वाहिली. त्यांचा शुद्ध संकल्प कृष्णसेवा करण्याचाच होता. त्यांच्या वाणीत नाम स्थिर झाले होते. कोणत्याही योनीत जन्म येवो, कृष्णभक्ती उत्तरोत्तर वाढवावी हीच त्यांची मनीषा होती. कृष्णप्रीती हा त्यांचा प्राण होता. एक दिवस कृष्ण बलराम व उद्धवासह अक्रूर काकांच्या घरी गेला. अक्रूराने तिघांचे स्वागत केले. यथाविधी पूजन केले. कंस आणि त्यांचे अनुयायी मारले याबद्दल आनंद प्रकट केला. सर्वत्र कृष्णच दिसू लागतो हा गोड अनुभव पण सांगू लागला.
हस्तिनापूरला जाऊन पांडवाचे कुशल जाणून घ्यायचे आहे, त्यासाठी अक्रूरच योग्य आहे असे श्रीकृष्णाला वाटले. धृतराष्ट्र आंधळा तर खराच, पण मनाने अत्यंत दुर्बल होता. जरी त्याने पांडवांना राजधानीत नेले असले तरी दुर्योधनाच्या कलाने त्यांना वागणूक दिली जात होती. दुर्योधन दुष्ट आणि कपटी होता. पांडवांना सहाय्य करणे अत्यंत जरुरीचे होते. अक्रूर काही दिवस हस्तिनापुरात राहिला, सर्वांनाच भेटला. कुंतीचे भेटणे वेगळे होते. कुंती कृष्णाच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. माझ्या मुलांना वाचव कृष्णा, मी तुला शरण आले आहे. मुले तुझ्या पदरात टाकते अशी तिची सारखी प्रार्थना चाले. मथुरेला परतण्यापूर्वी अक्रूराने धृतराष्ट्राला चार शब्द ऐकवले. पांडूच्या पश्चात राज्यसिंहासनाचे खरे अधिकारी कोण? तुम्ही राज्याधिकार झालात, पण सद्व्यवहाराने वागा, समतेने वागा. अधर्माचे फळ भोगावेच लागते. ममतेला भुलून पक्षपात केल्याने पापाचे डोंगर उभे केले जातील. गती चांगली मिळणार नाही. अजून विचार कर, निदान निम्मा हिस्सा तरी त्यांना दे, असे अक्रूराने धृतराष्ट्राला समजावले. धृतराष्ट्राला हे पटले असले तरी दुर्योधनाच्या ओंजळीने पाणी पिणारा तो भगवंताची इच्छा असेल तसे होईल म्हणून गप्प बसला. ही सारी हकीकत अक्रूराने कृष्णाला सांगितली. श्रीकृष्णापुढे कर्तव्याचे दुसरे ताट वाढून ठेवले होते. कंसाच्या विधवा स्त्रिया अस्थि आणि प्राप्ती पित्याकडे आल्या. मगधचा राजा जरासंधा हा त्यांचा पिता होता. त्याने सारा यदुवंशच नष्ट करण्याचा निश्चय केला. आपले व इतर राजाचे मिळून 23 अक्षौहिणी सैन्य गोळा केले आणि मथुरेवर चाल केली. भगवंताचा अवतार पृथ्वीवरील भार उतरवण्याकरताच होता. बलरामाशी काय करावे याबद्दल त्यांची खलबती चालू झाली. तोच स्वर्गातून दोन रथ खाली आले. एका रथात नांगरणी मुसळ होते, दुसऱ्या रथात शंख चक्र गदा पद्म होते. बलरामाने पहिला रथ स्वीकारला. कृष्ण दुसऱ्या रथात आरूढ झाला. थोडेसे सैन्य घेऊन दोघे जरासंधाला सामोरे गेले. मदोन्मत्त जरासंध पण कृष्णाला पाहून जरा हबकलाच. उसने ऐट आणून म्हणाला, मामाला मारणारा तू, लपून छपून बसणारा तू, तुझ्याशी कोण लढेल? बलरामाला मरायची इच्छा असेल तर त्याला पुढे येऊ दे, ये बनावे समोर. खरा शूर पराक्रमी वीर बडबड करीत नसतो. बलराम जरासंधाला जाऊन भिडला. अफाट सैन्यात दोघांचे रथ कोठेच दिसेना. कृष्णाने सीताफीने साऱ्या सैन्याचा फारशा पडला. बलरामाने जरासंधाचा रथ मोडला, घोडे मारले आणि शत्रूचे धनुष्य तोडले आणि त्याला बंदिस्त करून कृष्णासमोर आणले. कृष्णाने जरासंधाला सोडून देणेच पसंत केले. बलरामाला तसे समजावूनही सांगितले, कारण डिवचलेला साप आणि पराभूत शत्रू सारखेच असतात. जरासंध अपमानित झाला की पुन्हा सैन्य घेऊन येईल आणि तूर्त दुष्टाचा संहार करणे हेच त्यांचे उद्दिष्ट होते. विपुल अफाट सैन्याच्या भरवशावर जरासंध होतं म्हणून त्याचे कंबरडे मोडणे म्हणजे सैन्याचा धुव्वा उडवून त्याला सोडून देणे योग्य आहे. मथुरेत कृष्णाचा बलरामाचा जय जयकार झाला. लुटून आणलेली संपत्ती उग्रसेनाला अर्पण केली. गोपाल कृष्ण भगवान की जय.